पण हो.
हां का? छोटे.
मग आम्ही बी लावलो होतो डायरेक्ट.
हां का?
पण बी लावल्यामुळं काय झालं माहिती का तुम्हाला?
हां.
त्याला आहे ना बुजोटा नाही बसला, भर नाही बसली.
अच्छा. हां.
भर नसल्या नसल्यामुळे ना ते झाडं आहे ना वाऱ्या वावदानाने पडून गेले.
हां. मग तुम्ही म्हणता तीन तीन फुटापर्यंत शेंगा झाल्या?
हा हो, तीन इथपर्यंत शेंगा, इथपर्यंत सुरुवातीचा.
तीन फुटापर्यंत? बापरे बापरे, असं होतं का? अच्छा.
कारण की त्याला शेणखतं जेवढे टाकू आपण, जेवढं रासायनिक खतं टाकू तेवढं तो माल पोचणार असं राहतं.
हां हां. असं ना?
आणि वॉटर सोल्युबल खतं निघाले आता, म्हणजे पाण्यातून सोडायचे डायरेक्ट, म्हणजे ठिबकद्वारे ते खतं आहे ना, ते जर सोडले तर लव लवकर आपटेक करतं.
छान केलं. हां, म्हणजे अच्छा अच्छा. हां हां. प्रॉपर जातं. हां, डेव्हलप होतं.
हां, असं आहे.
छान.
पहिलं थोडी नवीन टेक्नॉलॉजी.
नितीन गुंजाळ, नितीन तानाजी गुंजाळ, खानगावच्या या शिवारात आत्ता मी आहे.
हां, नितीन तानाजी गुंजाळ. हम्म.
त्यांनी शेवगाचा शेंगाचा हा प्लॉट तयार केला आहे. त्यांचं म्हणणं आहे तीन तीन फुटापर्यंतच्या शेंगा, ज्या शरीरासाठी अत्यंत आरोग्यासाठी अत्यंत पोषक असतात, डॉक्टर सांगतात.
शं शंभर हजार बरे.
एवढंच नव्हे तर लोक पंतप्रधान नरेंद्र मोदींचं त्यांचं टॉनिक काय आहे, रहस्य काय आहे जीवनाचं सर्वात मोठं, तर ते म्हणतात शेवगाचं ज्यूस, शेवगाची भाजी आणि सगळं काही शेवगामध्ये एवढं काही प्रोटीन आहे.
बस, शंभर शंभर हजार बरे होते तो.
हो, शंभर आजार बरे होतात असं सांगतात. एवढं ही वनस्पती किंवा हे झाड एवढं शरीरासाठी महत्त्वाचं आहे आणि त्याची बाग यांनी फुलवली आहे. खूप अभिनंदन सर तुमचं, फार सुंदर, ग्रेट.